तुमच्या तुमच्या शब्दात नक्कीच आज संपूर्ण राज्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल आपण पाहत आहात आणि आज संपूर्ण राज्यामध्ये महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेने त्या ठिकाणी दिलेला आहे विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि आज माझ्या खोपोली शहरामध्ये कोकोली नगरपालिकेची निवडणूक असेल माथेरान नगरपालिकेची निवडणूक असेल या दोन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे विजयी झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे सगळे जवळजवळ अठरा नगरसेवक आमचे या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि करत तर पुन्हा एकदा कोकुलीच्या जनतेने जसं विधानसभेला विकासाला मत दिलं होतं तसं पुन्हा एकदा कोकुलीच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास भविष्यामध्ये सार्थ ठरून कोकुलीच्या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कोकुलीचं विकासाचं व्हिजन ठेवून आम्ही सारे मंडळी एकत्रपणे काम करू आज मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की आज मोठ्या संख्येने या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून जनतेने कोकोलीच्या या ठिकाणी निवडून दिलेले आहेत होई नक्कीच या मतदारसंघाची जनता ही सुज्ञ आहे आणि विकासाला प्राधान्य देणारे माझे कर्जतकर असेल किंवा कोकोलीकर माथेरानकर या सगळ्या जनतेने आज या ठिकाणी कर्जतलासुद्धा त्या ठिकाणी आमच्या थोड्याफार मताने ते नगराध्यक्ष सीट त्या ठिकाणी भाजपची गेलेली आहे परंतु नऊ नगरसेवक त्या ठिकाणी शिवसेनेचे निवडून आलेले आहेत एक सीट त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निवडून आलेली आहे आणि अशा पद्धतीने माथे माथेरान आपण पाहताय की वन साईड इलेक्शन माथेरानच्या जनतेनं त्या ठिकाणी चंद्रकांत चौधरी हे आपले त्या ठिकाणी माथेरानचे नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि जवळजवळ पंधरा नगरसेवक त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत आणि आज या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार कुलदीपक शिंडे आणि संपूर्ण टीम आमची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्यामुळे विरोधकांनी जरी काय ठिकाणी तटकऱ्यांचं जरी ज्या ठिकाणी नाव वापरत असले तरी कर्जतची जनता विधानसभेला आपण पाहिलेलं आहे आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी कर्जतच्या मतदारसंघाच्या जनतेनी कोकुली माथेरानच्या रूपाने शिवसेनेला त्या ठिकाणी विजयी या ठिकाणी केलेला आहे शिवसेना महायुतीला या ठिकाणी विजयी केलेला आहे <imit> नक्कीच की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोपुलीच्या जनतेने भरभरून मला त्या ठिकाणी मतदान या ठिकाणी केलेलं होतं आणि त्या विजयाचं शिल्पकार कोकुली शहर त्या ठिकाणी कोकुलीची जनता त्या ठिकाणी झालेली होती आणि आज पुन्हा एकदा कोपुलीच्या जनतेने शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आयच्या रूपाने शिवसेनेचे उमेदवार कुलदीपक शिंडे यांना प्रचंड मताने या ठिकाणी आणि उमेदवार आमचे सगळे निवडून आलेले आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून कोकुलच्या जनतेने जो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे काळामध्ये जास्तीत जास्त विकास कोपुली सा सा या कोकुली शहराचं करण्याचं हटी आम्ही सारेजण कटिबद्ध राहू असं आम्ही या ठिकाणी कोकुलीच्या जनतेला आश्वासित करतो साहेब कुठे नाही कर्जचा विकास होत असताना या ठिकाणी कोकोलीच्या विकासाला विकासालासुद्धा आपण त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे आणि आपण पाहत आहे की आता कर्ज कोकुलीच्या विकासामध्ये सुद्धा गतीने आपण त्या ठिकाणी ती जी कामे आता पूर्ण झालेली नाही ती पूर्ण करून विकास विकाससुद्धा आपण त्या ठिकाणी गतिमान करण्यात येईल